Hello guys, welcome to the Pratiksha's YouTube channel. आज मैंने यहाँ पे न्यू टेक्निक लाई है. अपने जो स्वर जो होते हैं, स्वर के साथ बाराखड़ी भी आ चुकी है. आयुष बाबू, दिसते का काय? Hello guys, welcome to the Pratiksha's YouTube channel. New technique, new trick, sorry, new tricks और न्यू ट्रिक्स के साथ हम लेके आए आपके लिए वीडियोस. गाइस, ज़रूर देखिए, नक्की बघा तुम्ही हे व्हिडिओज. जे जे मुलं इंग्लिश मिडियममध्ये शिकत आहे, ज्या पॅरेंट्सना कन्फ्यूज आहे की आपल्या मुलांना मराठी सब्जेक्टमध्ये आपण कशा पद्धतीने हुशार करावं, मराठी सब्जेक्टमध्ये आपण कशा पद्धतीप्रमाणे मार्क चांगले पडले पाहिजे, तर आमचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघत जावा. आम्ही आता असे व्हिडिओज टाकत आहोत. ऑलरेडी मी टाकलेले आहेत, तिथे पण जाऊन तुम्ही बघू शकता. काहीच याच्यामध्ये एक टेक्निक आहे की आपण ही बाराखडी तुम्ही बघू शकता, स्वर व्यंजनसोबत स्वरसोबत मी बाराखडी घेतलेली आहे. मला कंटाळा आलाय. हॅलो गाईज, तुम्ही ते बघू शकता, स्वर सोबत बाराखडी आपण तयार केलेली आहे. तुम्ही इकडे बघू शकता, क प्लस अ म्हणजे क. बोलताना कसं म्हणतो? क, असंच सेम. नेक्स्ट आहे क प्लस आ, का. का बाराखडीमध्ये. क प्लस ई, की. काय तयार झाली पहिली? की. दुसरी की क प्लस ई, क प्लस ई, की. ही झाली दुसरी तयारी बाराखडीतली. क क प्लस ई, की. नेक्स्ट आहे क प्लस उ, म्हणजे पहिला उ, पहिला कु, पहिला उकार कु. नेक्स्ट आहे क प्लस उ, दुसरा उ. ओके, नेक्स्ट आहे क्ल प्लस ए, के. आपण म्हणतो ना ए, त्यातला झाला के. दिसत असेल तुम्हाला इकडे के बार एक काना, के. पुढे आहे गाईज, इकडे बघू शकता, क प्लस ए, केचा काय झालं तयार? के. क प्लस ए, के. क. नेक्स्ट आहे क प्लस ऐ, ए वरती दोन मात्रे, ऐ. काय तयार झालेलं आहे? ऐ. इकडे तुम्ही बघू शकता, कै, ऐ, कै, ऐ, कै. ओ, क प्लस ओ, एक काना एक मात्रा, ओ, ओ, को, ओ, को. क प्लस औ, औ आपण जो स्वर मधला औ बोलतो तो, एक काना दोन मात्रे, कौ, औ, कौ. इथे पण तयार झालेला आहे. क ला एक काना दोन मात्रे तयार झालेला आहे कौ. तुम्ही इकडे बघू शकता. नेक्स्ट आहे क प्लस अम, अम. हे दोन्ही जो लिप्स आहेत तसे जुळून जातात. अम, क प्लस अम is.